सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. संपूर्ण भारतामध्ये नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी होते. या जयंतीमध्ये प्रामुख्याने बौद्ध समाज आणि इतर सर्व लोक सुद्धा बाबासाहेबांची जयंती चांगल्या प्रकारे साजरी करतात. हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक राहतात. त्या अनुषंगाने त्यांचे सण आहे. बाबासाहेबांच्या राज्यघटनेच्या कलम पंचवीस अंतर्गत आपल्याला विचार अभिव्यक्ती उपासनेचं स्वातंत्र्य आहे. इथे शिवजयंती होते, महात्मा फुलेची जयंती होते, मोहरम होते, रामनवमी होते, वेगवेगळ्या प्रकारचे सण होतात, त्योहार होतात, मिरवणुकी निघतात. परंतु या महाराष्ट्राचं एक दुर्दैव आहे, या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला विरोध होतो, मिरवणुकीला विरोध होतो, डीजेला विरोध होतो. मिरवणुकी काढायला मज्जाव अनेक गावामध्ये केल्या जाते. मराठवाडा असेल, नांदेड असेल. मला हे समजत नाही की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, इथे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार एकत्र नांदतात, सर्व धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची, इथल्या जातीवादी समाजकंटकाच्या पोटामध्ये काहीतरी गोळा उठतो. ते बाबासाहेबांच्या जयंतीला दगडफेक करतात, गालबोट लावतात. अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि घडतात सुद्धा. माझ्या निमित्ताने तमाम आंबेडकरी जनतेला एक आव्हान आहे. गेल्या अनेक वर्षापासून जाती अत्याचारावरती मी काम करतो. एक मुद्दा मला प्रामुख्याने मला मांडायचा आहे की tadpangari या गावामध्ये परभणीपासून चौदा किलोमीटर अंतरावर असणारे हे गाव आहे. काल रात्री साडेसात वाजताच्या सुमारास गावातील काही जातीवादी समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या मिरवणुकीवरती दगडफेक केलेली आहे अंधाधुंद. त्यामध्ये काही महिलांना, पुरुषांना लागलं. मला वाटतं ही मानसिकता नेमकं कुठून येते? बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना फक्त महारामांगासाठीच लिहिली काय? बाबासाहेबांनी जे काही कायदे केले, बाबासाहेबांनी जे काही कामगारांसाठी काम केलं, महिलांसाठी पगारी सुट्टी असेल, पी एफ असेल, आरबीआयची स्थापना असेल, राज्यघटनेची निर्मिती असेल, हे फक्त महारामांगासाठीच केली की काय? की इतर भारतात राहणारे सगळे मराठापासून ओबीसी पासून तेली, माळी, कुणबी, मराठा, पारधी, मारवाडी, ब्राह्मण, जैन, मुसलमान हे सगळे बाबासाहेबांच्या राज्यघटनेचा उपभोग घेत नाहीत का? असा माझा सवाल आहे.
माझ्या तमाम भीमसैनिकांनो, रात्र वैरायची नाही, दिवस वैरायचा आहे. किती दिवस असं मेंग्यावानी तुम्ही जगणार आहात? किती दिवस बाबासाहेबांच्या जयंतीवरती दगडफेक होणार आहे? आणि किती दिवस तुम्ही सांगणार आहे आम्ही धम्म घेतला, बुद्ध घेतला, आम्ही शांत आहोत? शांतीमध्ये बुद्ध नाही, अन्यायाचा प्रतिकार करणारा बुद्ध असतो. आपल्या स्वतःची आई बहिणीच्या आबरूची रक्षा करणारा बुद्ध असतो. आणि म्हणून ताडपांगरीमध्ये जी घटना घडली त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि फक्त निषेधच करून आपल्याला चालणार नाही, तर आता या जातीवादी समाजकंटकाच्या भडव्यांच्या घरामध्ये तलवारी घुसून तुम्ही आता शिरलं पाहिजे. यांना अद्दल घडवली पाहिजे. यांनी दगड म्हणजे ईट का जवाब पत्थर से द्यायला आपल्या लोकांनी शिकलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शिखाच्या मिरवणुकीवरती कधी हल्ला झाल्याचं तुमच्या कानावरती आलं का? या महाराष्ट्रामध्ये शीख कम्युनिटीच्या महिलांवरती बलात्कार झाला कधी? गुरुद्वारावर गुरुद्वारावरती दगडफेक झाली तुम्ही कधी तुम्हाला तुमच्या कानावरती आहे का? मग महारा मांगाला, दलिताला किंवा बौद्धांना किंवा अस्पृश्य समाज हे लोक आपल्याला समजतात, यांच्या जयंतीवरच का दगडफेक होते? यांनाच का मारहाण होते? आपल्याच ॲट्रॉसिटीच्या केसेस का होतात? याला कारण तुम्ही आहे. तुम्ही कमजोर आहात.